SAMATASURYA NEWS, जनामनात लोकप्रिय. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मोठा धक्का, साठे गटात पडणार फूट, कार्यकर्त्यांची खदखद. आतापर्यंत करमाळा विधानसभा मतदारसंघातील लोकप्रतिनिधींना आघाडीचा धर्म म्हणून आम्ही सर्वजण ॲडव्होकेट बी डी पाटील यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस व साठे गटाच्या एक गठ्ठा मतदान करून देखील लोकप्रतिनिधी आमच्या विकास कामांमध्ये अडथळे आणतात. त्यामुळे आत्ता जो उमेदवार आम्हाला योग्य वाटेल त्यांना आम्ही साथ देणार, असे काकासाहेब पाटील यांनी सांगितले. आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर करमाळा विधानसभा मतदारसंघातील माढा तालुक्यातील छत्तीस गावातील काँग्रेस व साठे गट यांच्या कार्यकर्त्यांचा मेळावा बिटरगाव हवेली या गावी संपन्न झाला. प्रारंभी सहकार महर्षी गणपतराव साठे, माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. माढा तालुक्यातील छत्तीस गावातील मतदानावर लोकप्रतिनिधी विजयी होत असताना साठे गटांचा त्यामध्ये सिंहाचा वाटा असतो. असे असून देखील आमचा कोणीही विचार करत नाही. त्यामुळे भविष्यात आम्ही आमच्या गटाच्या मतदानावर उमेदवार निवडून आणू किंवा पाडू शकतो, असे कुर्मदास सहकारी साखर कारखान्याचे संचालक विजयसिंग पाटील यांनी बोलताना सांगितले. करमाळा मतदारसंघातील लोकप्रतिनिधींनी सतत आम्हाला डावलण्याचा प्रयत्न केल्याने येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये कोणीही भावनिक होऊन मतदान करू नये. आतापर्यंत सर्व राजकारण्यांनी साठेंच्याच फळ्यावर राजकीय गणित सोडवले आहेत. त्यामुळे जो उमेदवार आपला विचार करेन त्यांनाच मतदान करायचे, मागील चुका सुधारून घ्या, अशी प्रतिक्रिया असे घाटणे येथील दीपक कदम यांनी व्यक्त केली. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये माढा तालुक्यातील जोडलेल्या छत्तीस गावातील काँग्रेस कार्यकर्त्यांच्या मागणीचा विचार करून आम्ही येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेणार, असे काँग्रेस पक्षाचे व साठे पार्टीचे मार्गदर्शक ॲडव्होकेट बी डी पाटील यांनी यावेळी बोलताना सांगितले. यावेळी कुर्मदास सहकारी साखर कारखान्याच्या संचालिका संध्याराणी खरात, चंद्रसेन चव्हाण, इंद्रजित खारे, शशिकांत माळी यांच्यासह छत्तीस गावातील सरपंच, उपसरपंच व साठे काँग्रेस गटाचे बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. SAMATASURYA NEWS report, Kurduwadi.
मी भालचंद्र काका पाटील बिटरगाव, संचालक कुर्मदास सहकारी साखर कारखाना. माझ्या राजकीय जीवनात जशी सुरुवात झाली तसं मी साठे पार्टीचं काम करत आलो, काँग्रेसचं काम करत आलो. पण गेल्या पंचवीस वर्षापासून या काँग्रेस राष्ट्रवादीचं राहून काय आम्हाला फायदाच वाटणार. नेत्यांनी सांगायचं की बाबा ह्याला मतं द्या, आम्ही देत राहायचं, त्यांनी खुर्च्या बघायच्या आणि आमची फरफट कायमच. त्यामुळे आता इथून पुढं नेत्याला आम्ही एकदा विनंती करणार आहे की बाबा तुम्ही ह्यांना सोडा, ती काँग्रेस असू द्या, राष्ट्रवादी असू द्या, महाविकास आघाडी असू द्या, आपल्याला वेगळा निर्णय घेऊ. ऐकलं नेत्यांनी ठीक, आले आमच्यासोबत ठीक. आम्ही आता ह्या छत्तीस गावात आम्हाला संधी मिळालेली आहे, आम्ही काही नेत्याच्या मतदारसंघात नाही, तिकडे तुमचं काय चालायचं ते चालू द्या. आम्ही फक्त आता इकडे छत्तीस गावातला निर्णय बाप्पाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वेगळा घेणार म्हणजे घेणार. बाकी काय योग्य उमेदवार जे आम्हाला वाटेल, जे आम्हाला मदत करेल, जे सहकार्य करेल, जी जनतेची कामं करेल त्याला आम्ही मदत करणार. बाकी आता साठे पार्टीचा काही विषय आम्ही इकडे घेणार नाही छत्तीस गावात. आम्ही आमचं आपलं आता बाप्पाच्या नेतृत्वाखाली विषय संपवणार. काँग्रेसमधनं काँग्रेस तर सोडलेलीच आहे आम्ही आता.
गणेश लहू नाडकर, लोणी नाडी ग्रामपंचायत उपसरपंच. आज छत्तीसगावचा मेळावा घेतलाय. करमाळा विधानसभा मतदारसंघ करमाळा विधानसभा मतदारसंघाचे साठी छत्तीसगावचा मेळावा घेतला होता. ह्या मेळाव्यात ॲडव्होकेट बी डी बाप्पा पाटील यांच्या मार्गदर्शना मार्गदर्शनाखाली करण्यात आला आहे. ही करमाळा विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार बाप्पा सांगतील तीच आमदार होणार आहे ह्यावेळेस. ह्याचा आम्ही जाहीर पाठिंबा दिलाय, बाप्पा सांगन त्यांना.
नमस्कार, माझं नाव सारंग आनंदराव पाटील. मी या कुळगावचे कार्यकर्ता आहे आणि आज अ, बप्पा पाटील यांनी मेळावा भरव भरवला होता इथे आणि अ, खरंच अ, आम्ही अशी हमी देतो की आम्ही त्यांना नक्कीच पाठिंबा देऊ, कारण अ, जर समजा अ, महाविकास आघाडीतला जो कोणी पदाधिकारी असेल तो आमच्या मर्जीचा असावा आणि अ, खरंच आम्हाला सुद्धा त्यांना मतदान करायला आवडेल आणि त्यांना पाठिंबा द्यायला सुद्धा आवडेल.